आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गाफील राहू नका असं आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलंय. येणारी महापालिका निवडणूक मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक असणार आहे. जर आपण गाफील राहिलो तर हातातून गेली समजा असं राज ठाकरे म्हणाले. परळमध्ये मनसेनं आयोजित केलेल्या कोकण महोत्सवाला त्यांनी भेट दिली तेव्हा त्यांनी हे आवाहन केलंय.
रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे, अ, मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका.